नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत राजकीय क्षेत्रातील एक वेगळी बातमी. जळगाव जिल्ह्यातील अमळनेरमध्ये गुजरात राज्यातून ए टी एसमधून सेवानिवृत्त झालेले प्रकाश पाटील यांनी आपल्या मूळ तालुक्यामध्ये जनतेशी संपर्क साधून या ठिकाणी नवीन उद्योग आणण्याच्या घोषणा करत आज भव्य संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी अहमदाबादचे श्री संत महामंडलेश्वर अखिलेश्वर दासजी महाराज यांचं खास आगमन झालेलं आहे. या महाराजांची एक प्रचंड शोभायात्रा शहरातून काढण्यात आली आणि नंतर प्रकाशभाई पाटील यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनास्थळी ही यात्रा दाखल झाली. या यात्रेमध्ये शहरातील आणि ग्रामीण भागातील हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. यात विशेष करून महिलांची संख्या उल्लेखनीय होती. प्रकाशभाई पाटील हे जरी पोलीस खात्यातून सेवानिवृत्त झालेले असले तरी त्यांचा जनसंपर्क आपल्या मूळ गावी अर्थात झाडी या गावापासून तालुक्यातील अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्याने भविष्यातील राजकारणाची दिशा यांच्या आगमनामुळे बदलू शकते. आजच्या घडीला जरी असे कोणतेही संकेत प्रकाश पाटील यांनी दिलेले नसले तरी मात्र भविष्यामध्ये प्रकाश पाटील यांचा राजकारणामध्ये प्रवेश होईल अशी शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. कारण ज्या पद्धतीने सध्या त्यांची वाटचाल सुरू आहे तर त्यातून थोडेफार संकेत नक्की मिळतात की प्रकाश पाटील हे आगामी राजकारणाची मोर्चे बांधणी करण्यासाठीच अमळनेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात किंबहुना तालुक्यामध्ये सक्रिय झालेले आहेत. जनतेशी असणारा दांडगा संपर्क निश्चितपणे राजकीय समीकरणं बदलवणारा ठरेल. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला मिळू शकतील.
भरपूर साथ सहकार जरूर पाहिजे.
जय हिंद, जय भारत.
मी एकटा काही करू नाही शकणार. तुम्ही फक्त मला साथ द्या, मला मार्गदर्शन द्या, पुढचं मी करेल. माझ्या टूट समयमध्ये मी टूट समयमध्ये
हम तुम्हारे साथ हैं.
तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेल तर.
स्वागत आहे मित्रांनो. आज आमच्यासोबत आहेत महामंडलेश्वरजी. या संतांच्या पुण्य स्पर्शाने आज प्रकाशभाई पाटील जे आपल्या मातृभूमीच्या सेवेसाठी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं अमळनेरमध्ये आले होते. आज आपण त्यांच्याशी बातचीत करूया. महाराज जी, किस विषय में आप यहाँ आए थे? प्रकाश भाई के साथ में आप किस तरह से देखते हैं?
प्रकाश भाई से हम लोगों का संबंध बहुत वर्षों से है।
बहुत अच्छे व्यक्ति हैं, बड़ी ईमानदारी और प्रामाणिकता के साथ गुजरात सरकार में इन्होंने नौकरी किया है। ये अभी सेवानिवृत्त हुए हैं। सेवानिवृत्त होने के बाद इनकी यहाँ जन्मभूमि है, तो इन्होंने सोचा कि अब हम हमारे गांव में जाकर, हमारे क्षेत्र में जाकर, हमारे तालुके में जाकर पब्लिक के उत्थान का काम करूं। वहां के लोगों को रोजगार कैसे मिलेगा, वहां की बहन बेटियों की शादी कैसे होगी, वहां के लोगों को हेल्थ कैसे दे सकता हूं, वहां के लोगों को कैसे उनकी आर्थिक व्यवस्था मजबूत हो, उसके लिए काम कर रहे हैं। मैं समझता हूं आज के इस कार्यक्रम में जो हमने देखा तो मजमा भाप लेते हैं लिफाफा देखकर। मुझे लगता है वो जो आप लोगों ने आज ट्रेलर दिखाया है, तो मुझे लगता है आने वाली पिक्चर सुपर और डुपर हिट होगी।
तो क्या प्रकाश भाई का राजनीति में सीधे तौर पर प्रवेश निश्चित है?
प्रकाश भाई से राजनीति के विषय में भी मेरी कोई चर्चा नहीं हुई है और राजनीतिक विषय भी अभी दूर है। लोकसभा का चुनाव अभी गया है, विधानसभा का चुनाव कब होगा मुझे मालूम नहीं, लेकिन यदि होता है, यहाँ के लोग चाहते हैं और प्रकाश भाई को जिस तरह से लोगों की सेवा करते मैं देखा हूं, तो मेरा मानना है प्रकाश भाई से इस विषय में हमारी चर्चा नहीं हुई है, लेकिन यदि राजनीति में जाते हैं तो मैं समझता हूं इनका उद्देश्य जो है उसको और भी बेहतर ढंग से कर सकेंगे।
महामंडलेश्वरजींनी सांगितलेलं आहे की प्रकाशभाई सध्या तरी राजनीतीच्या संदर्भात माझ्याशी बोललेले नाही आहेत, परंतु जर त्यांचा प्रवेश राजकारणामध्ये झाला तर निश्चितच या विधानसभा क्षेत्रासाठी त्यांचा मोठा फायदा होणार आहे. मी उमेश धंदाळे, अपडेट अमळनेर नाईनसाठी.